भारतीय सैन्य सेवेत निवड झाल्यामुळे कार्तिक महादेव पाटील यांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सत्कार. जामखेड साकत गावाचे पोलीस पाटील महादेव वराट यांचे सुपुत्र कार्तिक महादेव पाटील यांनी भारतीय सैन्य सेवेत यांची निवड झाल्यामुळे आज त्यांचा सत्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकत या ठिकाणी करण्यात आलाय. कार्तिक वराट याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकत या ठिकाणी झाले. या प्रसंगी बोलताना सांगितले की इयत्ता पहिली पासूनचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक साकत या ठिकाणी झाले. त्यांच्या यशामध्ये प्राथमिक शाळेचा वाटा मोलाचा आहे. तसेच मातृभाषेतून शिक्षण झाल्यामुळे ते चिरकाल टिकले आणि त्याचा फायदा मला लेखी परीक्षेत झाला, त्यामुळे मी हे यश प्राप्त करू शकलो, असे त्यांनी मत मांडले. मातृभाषेतील प्राथमिक शिक्षण हाच जीवनाचा पाया. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ गीता शिवचंद वराट तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. शाळेच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक श्री वैजनाथ गीते सर यांनी कार्तिक वराट यांचा सत्कार केला. तसेच आयुष्यातील विविध संघर्ष व सैनिकांचे योगदान या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामचंद्र गाढवे यांनी केले. कार्तिकच्या शालेय जीवनाबद्दल तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना कार्तिक वराट याचा आदर्श समोर ठेवून शाळेचे व गावचे नावलौकिक वाढवावे याबद्दल श्री निलेश कांबळे सर यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी श्रीमती वराट मॅडम, श्रीमती निगुडे मॅडम, श्रीमती शेख मॅडम व तसेच श्रीमती पवार मॅडम यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रदीप कांबळे सर यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.